सहावा क्रमांक रामेश्वर सुसे, दादासाहेब घोडके आमचे प्रतिनिधी यांनी मंचावर यायचं आहे. आणि त्याच्या पुढे मी नाव अनाऊन्स करून ठेवते, त्यांनी मंचाच्या बाजूला यायचंय. रिजवाना शेख आणि संजय व्यापारी. भरपूर मोठी टीम घेऊन सुसे साहेब मंचावर आलेले आहेत. राहुरी विद्यापीठातून कृषी पदविका घेतल्यानंतर फळबागांविषयी सातत्याने ते मार्गदर्शन करत आहेत आणि कृषी जगतांमध्ये फळबाग तज्ञ म्हणून अशी त्यांची ख्याती आहे. पैठण तालुक्यातील कृषी क्षेत्रासह समाजसेवा करत आपली ओळख त्यांनी निर्माण केली आहे. शेतकरी मित्र म्हणून कृषिजगत परिवाराचे रामेश्वर सुसे आणि कृषी सेवेसह समाजकार्य निश्चितच कौतुकास्पद आणि गौरवास्पद आहे. शेतकऱ्यांना नेहमी बांधावर जाऊन फळबागांची ते माहिती देण्यात तत्पर असतात आणि उत्तम महाराष्ट्राचं प्रोडक्शन वाढावं याकडे कार्यरत आहेत.
भैया खाली बसा थोडं.
यानंतर रिजवाना शेख. रिजवानाचे फॅमिली मेंबर म्हणून जावेद शेख येत आहेत, ते हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. प्रतिक्रिया झाल्या.
जसं गोरे सर म्हणाले, आम्ही मायेचे माणसं आहोत, एका मातीतील माणसं आहोत. आज मला अभिमान वाटतो. Dasu Vaidya sir, Bhalekar sir, Munde sir आणि सर्वात महत्वाचं भापकर साहेब, आम्ही एका एरियातून आलो, एका शैक्षणिक वर्तुळात शिकलो आणि कदाचित आमच्या भूमीलाच हा वारसा असेल जनसेवा आणि समाजसेवा करण्याचा. गेली 25 वर्षे शेतकरी बंधूमध्ये मी राबतो, वावरतो. शेतीत काम करणाऱ्या कष्टकरी माणसांसाठी आम्ही काम करतो. अशा पुरस्काराने आम्हाला सुद्धा थोडी उमेद मिळते. हा पुरस्कार मी अतिशय विनम्रतेने जे शेतकरी माझ्यासाठी 25 वर्षांपासून बरोबर काम करतात त्यांना अर्पण करतो. धन्यवाद.